Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तर तर आज या मित्रनगर शेळगी भागातील गेल्या अपघाताची मालिका आहे थांबता थांबे नाही. आपण कालचा अपघात झाल्यानंतर फक्त तीन ते चार मृत्युमुखी पडले एवढेच फक्त समोर घेत आहोत. गेल्या चार ते पाच वर्षात जर अवरेज काढला तर हजारो मृत्युमुखी या रोडच्या आसपास पडलेले आहेत. त्याचं कुणालाही देणं घेणं नाही, ना शासनाला आहे, ना शासनाच्या प्रतिनिधीला आहे, ना लोकप्रतिनिधीला आहे. कुठलाच आज किती जीव जातात कुठल्याही पद्धतीचं या लोकांना देणं घेणं नाही आहे. आज आपल्या परिवारापर्यंत हे गोष्ट येऊन टिपलेली आहे. म्हणून मित्रनगर संघर्ष समितीच्या वतीनं आता हा जो मोर्चा आहे, जन आक्रोश मोर्चा, आज आपण या ठिकाणी काढलेला आहे. या ठिकाणी या मोर्चाच्या निमित्तानं काही आपले मुद्दे आहेत, मी तुमच्या समोर ठेवत आहोत. पहिल्यांदा तर अशी मागणी होती की मित्रनगर शे मित्रनगरला जाण्यासाठी मित्रनगर फक्त मित्रनगरचा रोड नाही आहे, हा जो रोड आहे मित्रनगर, दहिटणे, पक्षीपरगाव, वडजी, वरळेगाव आणि धोत्री या सर्व गावातील जे ग्रामीण भागातील आमचे शेतकरी आहेत ते या पूर्ण रोडने वाहतूक होते. आज सगळ्यांनी सांगितले पंचवीस हजार लोक लोकसंख्या आहे. पंचवीस हजार लोकसंख्येव्यतिरिक्त या सगळ्या गावातील नागरिक जे आमचे बांधव आहेत, शेतकरी बांधव, ह्या शेतीचा माल घेऊन ह्या रोडने येत असतात. हा यांना पर्याय व्यवस्था मिळाला पाहिजे. हे पर्याय व्यवस्था जर आपल्याकडे होत नसेल तर मार्केट कमिटीचा आगरोडचा गेट आहे तो तुम्ही शासनाच्या संबंधित प्रशासनाला तुम्ही एपीएमसीला कळवून तो रोड आम्हाला खुल्ला करून द्यावा, हा आमची प्रमुख मागणी आहे. दुसरा मुद्दा असा आहे की जाताना तुम्ही प्रत्येक आमच्या आमच्या चुकीवर बोट ठेवतोय, पोलीस प्रशासन राहू दे किंवा नॅशनल हायवे राहू द्या, की तुम्ही रॉंग साईडने जाता म्हणून तुमचे अपघात होते. रॉंग साईडने जात रॉंग साईडने जाताना किती अपघात झाले याची नोंद मला द्या तुम्ही. मी उद्या माहिती अधिकार मागवतो. रॉंग साईडने ह्या रोडने जाताना किती ऍक्सिडेंट झाले? रॉंग साईडने जाताना ऍक्सिडेंट तुरळक असतील. रॉंग साईडने जाताना फक्त आपल्यावर टपका ठेवतो नागरिकावर, नागरिक चुकीचं करतेत, नागरिक चुकी, हा हो आपण नागरिक चुकीच करतेत, पण जाताना हे रोड आहे का आम्हाला? जाताना तर आम्ही आमच्या साईडनं जाताना जायला आमच्या हक्काचा रोड गेल्या कित्येक दिवसापासून आम्ही मागणी करवतो नॅशनल हायवेला, पोलीस प्रशासनाला, महानगरपालिकेला, आमचा हा रोड करून द्या. आमचे या भागात जो गेल्या चार महिन्याखाली अख्खच्या अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालं इथं सुद्धा, त्यावेळेस सुद्धा प्रशासनाला आम्ही वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे. त्यावेळेस सुद्धा नावाला फक्त इथं पाठी लावले, आमच्या तोंडावर फुसले, ते सिग्नल चालू केले, चार दिवस सिग्नल चालू केले ते महा महापालिकेचे, त्यानंतर बंद असते. कुठल्याही प्रकारचा आमचा या या प्रशासनाला काळजी नाही आहे. आम्ही नागरिक आहोत का कोण आहेत म्हणजे तुम्हाला एक प्रश्न आहे. आम्ही नागरिक आहोत, एक टॅक्स भरणारे, आम्ही एक गोरगरीब जनता आहे, यार्डामध्ये हमाल करून हमाली करणारे गोरगरीब जनता आहे, सगळे ह्या भागातील करून खाणारे नागरिक आहेत. आज त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं तर याला कोण जबाबदार आहे? हे दुसरी तिसरी मागणी अशी आहे, ना- या भागात मी आता कालचं फक्त उदाहरण नाही, हे कालचं फक्त नावाला झालं. ह्याच्या अगोदर सुद्धा पलीकडच्या साईडला, नॅशनल हायवेच्या पलीकडच्या साईडला आमच्या भागातील या एक मृत्युमुखी पडला होता, धडक दिली होती. आम्ही जवळपास ॲम्ब्युलन्सला चार ते पाच वेळा फोन लावला, अर्धा तास थांब थांबलं. शेवटी आम्ही
ॲक्सिडेंट होऊन मरण पावलेल्या मृतांची संख्या या भागात अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. त्याला कारण असं आहे की हा जो सर्व्हिस रस्ता आहे त्या सर्व्हिस रस्ता आपल्याला जायसाठी रस्ताच नाहीये. त्या ठिकाणी जड वाहतूक, ट्रक, मोठे मोठ्या गाड्या इथे येत आहेत आणि त्यामुळेच हा बरेच बऱ्याच प्रमाणात ॲक्सिडेंट होत आहेत. आणि अत्यंत दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्याला रुग्णालयामध्ये पोहोचवण्यासाठी ॲम्ब्युलन्सची सुविधा देखील येथे उपलब्ध नाही आहे. तब्बल परवाच आता ॲक्सिडेंट झाला, या पूर्ण कुटुंब त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेलं आहे. त्या ॲक्सिडेंटमध्ये तीन चार जण मरण पावलेले आहेत. त्यांना पोहोचवण्यासाठी ॲम्ब्युलन्स ही तब्बल अर्ध्या पाऊण तासाने ॲम्ब्युलन्स जर मिळत असेल तर आपण शहरात राहतोय, हे खूप मोठं दुर्दैव आहे. आणि आमच्या प्रमुख मागण्या एवढेच आहेत की आम्हाला जो मित्रनगर शेळगी दहिटणे भाग आहे या भागातील रहिवाशांना जाण्यासाठी मार्ग पाहिजे आणि ॲम्ब्युलन्सची व्यवस्था इथे मार्केट यार्ड परिसरात कायमस्वरूपी असली पाहिजे. हा जो हायवे भाग आहे हा मोठ्या प्रमाणात चौक आहे. मित्रनगर शे- शेळगी सोडून बऱ्याच पद्धतीचे येथे ॲक्सिडेंट होते. या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची सुविधा नसल्यामुळे कित्येकांना आपले प्राण गमवावे लागलेले आहेत. आणि याच दहिटणे या भागाला जाण्यासाठी पर्यायी रस्ता हवा आहे आणि ॲम्ब्युलन्सची सुविधा हवी आहे. जो रखडण्यात जो रस्ता सुरू आहे तो जो रस्ता रखडलेला आहे तो रस्ता देखील पूर्ण व्हावा. आणि ज्या पद्धतीने येथे हायवेवरती गाड्या उभ्या केल्या जातात ते गाड्या इथे मोठ्या अवजड जे गाड्या आहेत ट्रक वगैरे ते इथे उभा न करता ते लांब कुठे तर लावण्याची व्यवस्था करावी, हे आमची प्रमुख मागणी आहे तमाम मित्रनगर शेळगी दहिटणे वासियांकडून.
तर विषय असा आहे की शेळगी हा भागामध्ये
सामान्य नागरिकांची तर मान्य मागण्या, दुसरे लोकप्रतिनिधी राजकारणी आले असते तर राजकारण झालं असतं, काही नाही. फक्त आमचे मागण्या छोटे मोठे आहेत, तेवढे छोटे मोठे मागण्या मान्य करून आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून आमचे लेकरं बाळं सु-, सुरक्षित असावे, रस्ता रस्त्यावर फिरताना सुरक्षित असावे, एवढंच विनंती करतो. आणि यानंतर जर कोणी मनोगत व्यक्त करणार असतील तर करावे.
कोण बोलणार आहे का? आता आता तुमच्यापैकी कोण बोलणार आहे का? आता काय आपल्या मागण्या बोलणार आहे? कोण बोलणार असेल? मुस्ताक भाई यांनी आपलं मनोगत व्यक्त करा.
रास्ता रोको, आजची जे रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे, खरं तर इथं जे निवडून आलेल्या या प्रभागातले सर्व नगरसेवक हवे होते आणि ज्यांना जे इलेक्शन लढवणारे केदार उंबरजे सारखे लोक इथं दिसायला पाहिजे होते, कारण या जनमतामध्ये त्यांनी निवडून येतात आणि अशा वेळेला कुठं जातात हे आमचा प्रश्न आहे, सगळ्यात महत्त्वाचा आहे. या प्रतिनिधींकडे आमचा हा महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण का इथले आमदार सुद्धा आलेले नाही, तेवढे मोठे ॲक्सिडेंट झालेले आहे. जे आमच्या इथल्या भागातल्या लोकांच्या ज्या अडचणी आहेत, इथले जे आमदार खासदार सगळ्यांना एक गोष्ट कळालेली आहे, तरी सुद्धा एक सुद्धा भेट दिलेली नाही या विभागाला, आमच्या प्रभागाला कोणी येऊन भेटलेलं नाहीये. खरा तर प्रश्न त्यांच्या हातून हा हे होणार आहे. आमच्या ह्या फक्त लढ्यामुळे आमच्या ह्या गोरगरीब जनतेपासून हा होणार नाहीये, ह्याचा निष्कर्ष निघणार नाहीये. जे आमदार म्हणून इथून निवडून गेलेले आहेत, खरा तर त्यांचा हा प्रश्न आहे, त्यांनी येऊन इथं आमचे प्रश्न सगळे सॉल्व्ह करायला पाहिजे होतं. आज आमच्या इथल्या आमदारांना आमची कळकळीची विनंती आहे, त्यांनी याच्यात लक्ष घालून आमचे प्रश्न सोडवायला प्रयत्न करायला पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
अधिकारी.
आणि मित्रनगर संघर्ष समितीच्या वतीनं मित्रनगर परिसरातील जनाक्रोश मोर्चा रास्ता रोको आंदोलन मार्केट परिसरामध्ये होत आहे. या परिसरामध्ये अनेक अपघात या ठिकाणी झालेले आहेत. वारंवार निवेदन सुद्धा देऊन सुद्धा कुणीही दखल घेत नाही. जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं, आयुक्त साहेबांना निवेदन देऊन, नॅशनल हायवेला निवेदन दिलं, पोलीस प्रशासनाला देऊन कुठल्याही बाबतीत दखल घेत नाही. या भागामध्ये रोड ट्रॅफिक पोलीस जे या आम्हाला रास्ता रोको साहेबांनी परवानगी दिली नाही, पर त्यामुळे आम्ही या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करत आहोत. आणि या सर्व्हिस रोडला कायमस्वरूपी ट्रॅफिक म्हणजे ट्रक कायमस्वरूपी वाढतात. वारंवार साहेबांना निर्देशन आणून निर्देशन आणून दिलं जात आहे, कुठल्याही बाबतीत दखल देत नाहीत. त्यामुळे त्यांनाही विनंती आहे की त्यांनी त्या ठिकाणी त्या सर्व्हिस रोडच्या मागे या बॅक साईडला जे बॅरिगेट आहे, या बॅरिगेटच्या मागे ट्रक टू एंट्रीचे ट्रक आहेत ते मागोबार करायला पाहिजे, जेणेकरून हा रस्ता परिसर मोकळा परिसर होणार आहे. आणि येणाऱ्या काळात आम्हाला रॉंग साईड म्हणतात, आम्हाला पर्याय रस्ता, आमची जी मागणी आहेत ते मागण्या आम्हाला पूर्ण झाल्याच पाहिजे, यासाठी हा आंदोलन केलेला आहे. सगळ्यांना विनंती करतो, त्यांनी आल्याबद्दल मनापासून आभार मानतो.
सुलतान भाई.
मित्रनगर समितीच्या वतीने जे काढलं आहे या ठिकाणी सर्वप्रथम मी मित्रनगर जन आक्रोश मोर्चाच्या वतीने मी सरकार, शासन, प्रशासन यांचा पहिला सर्वप्रथम जाहीर निषेध व्यक्त करतो. कारण परवा हा दुर्घटना झाली, याच्या अगोदर ही दुर्घटना घडली, त्याच्या तिघ जण मरण पावले पावले, अजून त्यांची प्रकृती बाकीच्यांची सिरियस आहे. ह्याच्या अगोदर वारंवार हे अपघात होत असतो. आठ दिवसाला एखादा एखादा इथं अपघात झालेला आहे. असं नाही की चला ठीक आहे, ही पहिलाच अपघात आहे आणि हेही झालेला बी लास्ट अपघात नसतं, ह्याच्यानंतरही अपघात होणारच आहेत. एवढा अपघात होऊन आम्ही प्रशासनासारखं निवेदन देऊन प्रशासन असो किंवा शासन असो, आमचं सपशेल दुर्लक्ष आहे. कारण या लोकांना किंवा या प्रशासनाला, शासनाला.
गुळाच्या वतीनं दुपारची वाहतूक त्यांच्या सोयीसाठी त्यांनी चालू केलेली आहे, जनतेचे कुठलेही हेत न घेता चालू केलेले आहे. मग त्या दुपारच्या वेळेस जे वाहतूक चालू केलेलं आहे त्याच्या पाठीमागून जे षडयंत्र रचलं जात आहे प्रशासनाचं, मी माझ्या सहित प्रूफ सहित बोलतोय, तुम्हाला सांगतो. सकाळी सातला साईडला आमचे बालगोपाळ चाकोते शाळेमधले शाळा सुटल्यानंतर जाण्यासाठी त्यांना वाट सुद्धा नसते. कित्येक अपघात होते. आमच्या बीडी कामगार महिला ज्या तिथून जायला सुद्धा वाट नसते, ट्रकमधून वाटचाल करून जाते, त्यांना रोडवर वाहतूक उभा करायचा कोण अधिकार दिलेला आहे? तुम्ही हे हे समोर आता इथं बघताय, तुम्ही तुम्ही पत्रकार लोकांनी शूटिंग घेऊ शकता. समोर इथं रुपामालीपर्यंत जा, बाळ्यापर्यंत जा, सर्व्हिस रोडला उभारते, ह्याच्यामुळे वाहतूक ह्याच्यामुळे अपघात होते, आमच्या चुकीमुळे होत नाही. आज हे सर्व्हिस रोडवर अधिक रोडवर जर हे वाहतूक उभारली नाही तर अपघाताचे प्रमाणच कमी होईल ना.
आम्हाला हायवेवर याची गरजच पडत नाही ना, सर्व्हिस रोडनं जातोय
आणि दुसरी गोष्ट, मंगळवारच्या दिवशी तुम्ही म्हणता तिकडून जायचं, मंगळवारच्या दिवशी हायवे पूर्ण मंगळवार बाजाराने पॅक केला जातो. संबंधित जे प्रस इथले पोलीस कर्मचारी असतील त्यांनी फक्त जे बाहेरगावच्या गाड्या असतील फक्त त्याची नंबर प्लेट प्रत्यक्षात. तर ह्या गोष्टी आमच्या इथंपर्यंत आलेत, हे आमच्या जीवावर बेतलेत, म्हणून आम्ही सर्व नागरिकांनी एकत्र होऊन या सगळ्या गोष्टी आपल्या समोर मांडत आहोत. आम्हाला आम्हाला तुम्हाला आम्हाला तुमच्या विरोधात हे कुठलीही भूमिका घ्यायची नाही, पण आम्हाला आमच्या जीवावर बेतल्यामुळे आम्ही नाईलाज असतो हा मोर्चा काढून आम्ही या सगळ्या गोष्टी प्रशासनासमोर आणि मीडियासमोर नाईलाज असतो. गेल्या दोन हजार सतरा पासून आम्ही मांडतोय, नाईलाज असतो, माझा नाईलाज आहे, मी माफी मागतो. या गोष्टी जाहीर मीडियासमोर मी काढायला नाही पाहिजे, पण नाईलाज असतो या गोष्टी आम्ही आज काढलेल्या आहे. माझी माननीय राऊत साहेबांनी विनंती आहे, माननीय शिंगाडे साहेबांनी विनंती आहे, नॅशनल हायवे अधिकारी आणि महापालिकेचे कोण आले असतील कर्मचारी, महापालिकेचे आलेत का, तर तुम्ही सर्वांनी बसून संगनमताने या सगळ्या गोष्टीचा तुम्ही योग्य विचार करावा, आमची मागणी मान्य करावी आणि आम्हाला ह्या सगळा न्याय द्यावा ही विनंती करतो. आणि आजच्या आंदोलनाला जोडभावी पेठ पोलीस स्टेशनचे पी एस साहेब माननीय शिवाजी राऊत साहेब यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन करून व्यवस्थितरित्या आम्हाला हे आंदोलन यश यशस्वी करण्यासाठी त्यांनी योग्य सहकार्य केले, त्यामुळे विशेष अभिनंदन त्यांचं करतो आणि सगळ्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवाव्या.
तुमच्यासाठी
यांच्यासारखे अधिकारी आपल्या या भागात असल्यामुळं आपण खूप चांगल्या पद्धतीने या भागात काम करू ही शाश्वती देतो. आणि यानंतर शांततेने
झालं दिलं आहे.
आमच्या मार्ग मित्रनगरला भुयारी मार्ग, सर्व्हिस रोड, अँब्युलन्स सेवा, अँब्युलन्स सेवा, अँब्युलन्स उभारते ते बिनकामीचे उभारते, तिथे काहीही काम नाही. ते जे अँब्युलन्स जर इथं चौकात इथं अपघाताचे मालिक असते या ठिकाणी जर तुम्ही थांबवलं तर त्या अपघातग्रस्ताला जखमीला लगेच मदत मिळून त्याचं जीव वाचतेत का नाही? मग आमची जी मागणी आहे ते रास्त आहे, तुम्ही ह्या मागणीचा शंभर टक्के विचार करायला पाहिजे. आणि तिसरी चौथी मागणी अशी आहे, मला इथं असणारे, मला वाटतं काल फोनवर बोलणं झालं होतं आपलं, शिंगाडे साहेब वाहतूक शाखेचे आहेत इथं, त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही संबंधित प्रशासनाला निवेदन दिलं पाहिजे किंवा डायरेक्ट तुम्ही रस्ता रोको आंदोलन करू शकत नाही किंवा काय नाही. मी आपल्याला सांगू इच्छितो साहेब, दोन हजार सतरापासून आम्ही संबंधित महापालिका कार्यालय, नॅशनल हायवे, वाहतूक शाखे या ठिकाणी आम्ही किती अर्ज दिले. तुम्ही पहिल्यांदा कार्यालयाकडून माहिती घ्यावं, मग त्यानंतर तुम्ही आम्हाला त्या गोष्टी तुम्ही बोलला पाहिजे होतं. काल तुम्ही म्हणलं डायरेक्ट रस्ता रोको तुम्ही करू शकत नाही. आम्ही गेल्या कित्येक वर्षापासून माझे कितीतरी अर्ज आहे नॅशनल हायवेच्या ऑफिसला, महानगरपालिकेच्या ऑफिसला पडलेले आहेत. आणि आमची चौथी मागणी अशी आहे की या भागात वाहतूक आम्ही गेल्या कित्येक दिवसापासून मागणी केल्यानंतर
पालकमंत्र्याचा कुणाचा इथं जीव जात नाही ना, वाहतूक विभागाचं ना पोलीस खात्याचं, कुठल्या कुणाच्या घरचा इथं जीव जात नाही. इथं जाते ते गरीबाच्या घरचं जीव जात आहे. काय ज्या घरच्यावर जीव जात या घरच्यावर जी घडली घटना देवकर तुमच्यावर कधी घडू नये, पण घडली तेव्हा तुम्हाला आमचा अंतःकरणात काय दुखायचे तुम्हाला तेव्हा समजेल काय होते आमच्या घरात, काय घडाली घटना. तेवढं आम्ही निवेदन देतो. हा पर्याय रस्ता नाही म्हणतात, हा जाऊ नको. अरे आम्हाला का पंखाले तोडून जायला दुसरीकडनं? पर्याय रस्ता जर इथं होत नशील, इथं रस्ता होत नशील, त्या कारंब्या नाक्याला तिथं एक बारका फुल आहे, तिथं बारका कॅटलॉग मध्ये हा भुयारी मार्ग कॅटलॉग मार्ग केला, पुढं मोठा मार्ग आहे, शंभर मीटरच्या आत झाला का नाही? चार घर आहे तिथं, तर इथं तर पंचवीस तीस हजार लोकांची वस्ती आहे, इथं का बरं होत नाही?
हा संपते एक पाच मिनिट.
भुयारी मार्ग झालाच पाहिजे. भुयारी मार्ग. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, इथला रस्ता होतोय
नाही नाही
रुपा भवानी बसला ह्या रस्त्याचा होतोय. एवढ्या रस्त्याला तुम्ही मुबलकी करू शकता, एवढ्या मोठ्या लोक असतील नाही. आणि शेळगीला अरे वीस हजारची बी लोकसंख्या नाही, तिथं त्यांना भुया एवढा मोठा उड्डाणपूल केला आमच्या मित्रघरवाल्यांनी काय केलं असते. या समजात पहिला आमच्या चार प्रमुख मागण्या आहेत, त्यातली पहिली समजात पहिली मागणी आम्हाला भुयारी रस्ता घाटला रस्ता करून देणे.
भुयारी मार्ग पाहिजे.
साहेब या जरा,
या साहेब पुढे या.
कोण आहे ते?
समोर साहेब जरा या.
वर्षानुवर्ष थांबलेला आहे, त्यांनी पाच मिनिटं थांबणार नाहीत का आपल्यासाठी? तुम्ही थांबा, तुम्ही काही करू नका. तुम्ही हा रस्ता झालेला आहे सर्व्हिस रस्ता, हा रस्ता कशाला ठेवलेला आहे? इचुकाटा करायला का या गाड्या पार्किंग ठेवण्यासाठी रस्ता केलेला आहे? हा रस्ता पहिला तुम्ही पहिला पार्किंग काढा, ती पहिला सर्व्हिस रस्ता चालू करा.
हे सर्व्हिस रोड ज्यांना पूर्ण आणि इथं नो एंट्रीचं बोर्ड असताना इथं नो एंट्रीमध्ये गाड्या थांबतात.
हा आणि समजा पहिला दुसरी तिसरी मागणी ऐकून घ्या. ह्या समूह केली अँब्युलन्स तिथं काय सावळेश्वर रस्त्यावरच आहे का? इथं अपघात होत नाही, इथं अपघात महत्वाचा होते, आठवड्याला एक अपघात होते, एक अँब्युलन्स इथं चोवीस तास आहे.
पंचेचाळीस मिनिट फोन केला, पंचेचाळीस मिनिट अँब्युलन्स आली नाही.
आपल्या अँब्युलन्सची दुर्दशा तुम्हाला सांगतो, आज अपघात झाला तर अँब्युलन्स तीन दिवसांनी त्याच्या माहितीला तिसऱ्या दिवशी येते, कुठं आहे पेशंट विचारायला. हे आपल्या अँब्युलन्सची गत आहे. चौथी मागणी समजा पहिला ही झाली आमची, हे समजा चार मागण्या आहेत, या समजाने तुम्ही मान्य करा. हे जन आक्रोश मोर्चा आहे साहेब, याच्यात कोण आमदार नाही, खासदार नाही, नगरसेवक नाही, कुठला पक्ष नाही, जात नाही, धर्म नाही.
सर्व कार्यकर्ते, स्थानिक सर्व स्थानिक लोक आहेत.
या आमच्या मित्रनगरच्या मोर्चा आमच्या अंतकरणातला राग आहे ते तुमच्या समोर व्यक्त व्हायला आहे. हे राग फक्त उद्रेक आणू देऊ नका. आणि तुम्ही एवढी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, आमच्या मागण्या पूर्ण करून तुमच्या करून टाका. हा आक्रोश मोर्चा आमच्या समिती वतीने आमदार खासदार समजाच्या घरासमोर आणि तुमच्या घरासमोर आंदोलन करून आम्ही करू.
नाही नाही याच्यानंतर ना आम्ही एक समिती समिती स्थापन करून आम्ही आमदारांना घेरावा, खासदारांना घेरावा, पालकमंत्र्यांना घेरावा, जिल्हाधिकाऱ्यांना घेरावा, त्याच्यानंतर ना जर नाही झालं तर महानगरपालिकेवरती आम्ही धडक मोर्चा सुद्धा काढणार आहे याच्यासाठी.
आणि या गोष्ट बोलून आमच्या माग आमच्या मागण्या पूर्ण मान्य करा या हिशोबाने सांगून आमचे या मागण्या पूर्ण करून सांगून इथंच माझे दोन शब्द संपवतो.
एक मिनिट दादा दादा.
शिंगाडे साहेब या आंदोलनात सहभागी झालेले दादासाहेब सरोदे, सावंत साहेब, मोहसिन हे उपस्थित सगळे यांना निवेदन. आज जरी आपण म्हणजे सावंत साहेब किंवा मोहसिन पठाण किंवा दादासाहेब यांनी दिलं, पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, राऊत साहेब आणि आमचे शिंगाडे साहेबांचा सातत्याने तगादा आमच्या ऑफिस. आपण निवेदन दिलेलं आहे, आपलं घेतलेलं आहे, पण ते सारखं पाठपुरावा व्हायच्या अगोदर हे आणि आपण दोन हजार सतरा पासून त्याची देखील सेंट्रल गव्हर्नमेंटने दखल घेतलेली आहे. मी तुम्हाला पत्र देऊनच सांगतो, आज जाहीर रस्ता सावंत साहेबांप्रमाणे आम्हाला जरा लिमिटेशन आहे, पण सगळे निर्णय हे सकारात्मक झालेले आहेत. तुम्हाला मी त्याचं पत्रच देतो आणि काम लवकरात लवकर सुरू होईल असं मी या ठिकाणी सांगता येणार नाही.
ठीक आहे साहेब, एवढे तुम्ही आमची काळजी घेत असाल तर आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवू.
त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा जास्त.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.